वरती आलेलो आहोत. रायगडावरचं छत्रपती शिवरायांच्या समाधीचं दर्शन आपण सर्वांनी घेतलेलं आहे. सर्वांनी प्रेरणा घेतलेली आहे की आपल्यालासुद्धा छत्रपती शिवरायांसारखं काहीतरी सामाजिक कार्य आपल्यासुद्धा हातून घडावं. एकमेकाच्या सुखदुःखामध्ये आपणसुद्धा छत्रपती शिवरायांनी जे सर्व धर्म समभाव ही भावना ठेवून अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन एक सुंदर स्वराज्य बनवलं, तीच भावना आपणसुद्धा इतर मानव मानव प्राण्यांच्या माध्यमातून आपण ठेवणार आहोत. पुढे चालून आपणसुद्धा संसाररूपी जीवनामध्ये गेल्यानंतर अनेकांना मदत करणार आहोत, अनेकांच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी होणार आहोत. छत्रपती शिवरायांचं एक सुंदरसं गीत घ्यायचं का? पाठीमागं म्हणणार आहे का तुम्ही सगळेजण? आपण छत्रपती शिवरायांना एक समर्पित गीत या ठिकाणी रायगडावरचं घेऊयात. या रायगडावरती भगव निशान आहे, भगव निशान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महा फक्त रायगड किल्ला, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. या राजधानीवरती भगव निशान आहे, या राजधानीवरती भगव निशान आहे, भगव निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महा रायगड वैऱ्या पुढं कधी झुकणार नाही आम्ही, वैऱ्या पुढं कधी झुकणार नाही आम्ही, मरण आलं तरी वाकणार नाही आम्ही, मरण आलं तरी वाकणार नाही आम्ही. तुफान सागराची झरीची किनार आहे, तुफान सागराची झरीची किनार आहे, झरीची किनार आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड रायगड किल्ला महारा भल्या भल्यानं जन्म दिला हिंदू मातेनं, भल्या भल्यानं जन्म दिला हिंदू मातेनं. मावळे लढले पहा इथे पहा हिमतीनं, मावळे लढले पहा लढले पहा हिमतीनं. तुफान सागराची झरीची किनार आहे, तुफान सागराची झरीची किनार आहे, झरीची किनार आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, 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 रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब की, कर्मधर्मवीर संभाजी महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. भवानी जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?